आज आपण जी प्रश्नमंजुषा घेणार आहोत, त्या प्रश्नमंजुषेचे अगोदर मी तुम्हाला नियम सांगतो. हा, आपण प्रश्न घेणार आहोत 10. आता हा ग्रुप आहे छत्रपती शिवाजी महाराज गट आणि हा ग्रुप आहे लोकमान्य टिळक गट. तर मी पहिल्या ग्रुपला पहिला प्रश्न विचारला आणि जर समजा यांनी उत्तर दिलं तर यांना 2 मार्क मिळणार. किती मार्क मिळणार? आणि जर यांनी उत्तर नाही दिलं तर तोच प्रश्न इकडे आणि तुम्ही उत्तर दिलं तर तुम्हाला एक बोनस गुण भेटेल. आणि परत तुम्हाला आणखी तुमचा दुसरा प्रश्न विचारला जाईल, तिथे तुम्हाला 2 गुण दिला उत्तर तर ठीक, नाहीतर परत तो प्रश्न. सर्वांना नियम समजले? चालू करायचं. आता पहिला गट छत्रपती शिवाजी महाराज गट, यांना मी प्रश्न विचारतोय. आता या गटामध्ये कोण कोण आहे? काबू आहे. तिरंगा झेंडा कोणत्या दिवशी स्वीकृत करण्यात आला? म्हणजे तिरंगा झेंडा कोणत्या दिवशी आपल्या भारतासाठी त्याला मान्यता देण्यात आली?
15 ऑगस्ट 1947 रोजी.
47 रोजी. छान, यांना 2 गुण मिळाले. काय त्या ग्रुपसाठी. तिरंगा झेंड्यातील पांढरा रंग कशाचे प्रतीक आहे? तुमचा वेळ संपलेला आहे, तुम्हाला उत्तर येते का? नाही. तर आता हा गुण दोघांसाठी पण नाही, याचं उत्तर मी सांगतो. तर पांढरा रंग हा झेंड्यातील शांतीचं प्रतीक आहे, शांतीचा संदेश देतो आपल्याला. पुढचा प्रश्न, तिरंगा झेंड्यातील केसरी रंग कोणता संदेश देतो? केसरी रंग कोणता संदेश देतो बाबा? नाही तुम्हाला येतो का? म्हणजे याही प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून आलेलं नाही, म्हणजे दोन्ही गटाला मार्क नाहीये. तर केसरी रंग हा त्याग आणि बलिदानाचा संदेश देतो आपल्याला, शौर्याचा. जे शौर्य गाजवले आपला भारत देश स्वतंत्र मिळण्यासाठी ज्या हुतात्म्यांनी शौर्य गाजवले त्यांच्या बलिदानाचं ते प्रतीक आहे. पुढचा प्रश्न, चौथा प्रश्न आता तुम्हाला. हा, तिरंगा झेंड्यातील अशोक चक्रात किती आरे आहेत?
24.
वा, छान. म्हणजे दुसऱ्या गटाला 2 मार्क मिळाले, 2 गुण. आता पाचवा प्रश्न तुमच्यासाठी. तिरंगा झेंड्यातील अशोक चक्र कोणता संदेश देतो? याही प्रश्नाचं तुम्हाला उत्तर आलेलं नाही. तुमच्यासाठी, तिरंगा झेंड्यातील हिरवा रंग कशाचे प्रतीक आहे? याचे पण गुण नाही. तिरंगा झेंड्यातील हिरवा रंग हा आपला भारत देश सुजलाम सुफलाम आहे आणि कायमस्वरूपी सुजलाम सुफलाम राहील याचा संदेश तो देतो. आता पुढचा प्रश्न, सातवा प्रश्न तुमच्यासाठी. तिरंगा झेंड्याचा आकार कोणता आहे? आयताकृती आहे. व्हेरी गुड, यांना एक 2 गुण भेटलेले आहेत. गट क्रमांक 2, टाळ्या. पुढचा प्रश्न आता आठवा तुमच्यासाठी. तिरंगा झेंड्याची लांबी रुंदी किती आहे? म्हणजे आडवी 3 फूट किंवा 3:2 असं त्याचं प्रमाण आहे. 3 फूट आणि 2 फूट. आलं लक्षात? पुढे नववा, आता नववा तुमच्याकडे. शाळेत तिरंगा झेंडा कोणकोणत्या दिवशी फडकवतात? सोपा प्रश्न.
26 जानेवारी, 1 ऑगस्ट, 1 मे, जानेवारी, 15 ऑगस्ट, 1 मे.
हा, छान.
1 मे, 1 मे.
या गटाला 2 गुण भेटलेले आहेत. काय? हा, पुढचा दहावा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न. आता याच्यामध्ये हार जीत करणार आहे, तो प्रश्न तुमच्यासाठी. तिरंगा झेंड्यातील अशोक चक्र कुठून घेतले आहे?
बघा, त्या त्या दिवशी आपण चर्चा करतो, स्तंभावरून घेतलेला आहे. मध्ये दुसऱ्या पहिल्या गटाने फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे, दुसऱ्या गटाने तीन प्रश्नाची उत्तरे दिलेली आहेत आणि दुसऱ्या गटाचे एकूण गुण झालेले आहेत 6, पहिल्या गटाचे एकूण गुण झालेले आहेत 2. तर लोकमान्य टिळक गट 6 गुणांनी जिंकलेला आहे.